नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय वरुड तालुक्यातील लिंगा या गावामध्ये. तर इथे आपण मागच्या 3-4 महिन्यापासून, आता आपण मागे जे व्हिडिओ ऐकला पाहिला तर त्यांच्याच गावातला हा दुसरा बाग आहे. तर हे पण आपल्यापासून मागच्या 2-3 महिन्यापासून सल्ला घेत होते. यांच्या काही अडचणी यांनी सांगितल्या, त्या आपल्याला म्हणजे खूप मोठ्या अडचणी होत्या, त्या आपण सॉल्व्ह केल्या बऱ्यापैकी फोनवर आणि फोटोमध्ये, फोटो बघून. तर त्याच्यानंतर यांना जे रिझल्ट कसे आले, काय आले, यांच्या अडचणी प्रॉपर काय आहे हे बघण्यासाठी यांच्या आग्रहास्तव आपण इथे यांच्या बागेत आज आलोया. तर इथे आपण जाणून घेऊया यांच्या अडचणी, मागच्या वर्षीच्या अडचणी, यांचे झाडं किती आहे, किती अंतरावर आहे, यांना परत अजून बाग लागवड करायची आहे तर ती काय अंतराने करायची, आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या संत्र्यामध्ये आणि इथल्या संत्र्यामध्ये फरक काय आहे, रेटचा काय फरक पडतोय, या सगळ्या गोष्टी step by step आपण जाणून घेऊया, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा मिळेल. तर चला, नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुमचं नाव सांगा आधी.
यश रामचंद्र कळंबे, राहणार लिंगा.
बरं, आता आपलं मागच्या एक 2-3 महिन्यापासून बोलणं चालू आहे फोनवर, आपण काही फोटोवर तुमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जे की तुम्ही सांगितलं. तर आता मला सांगा, आता हे तुमचं क्षेत्र किती आहे?
माझं क्षेत्र 4 एकर आहे, यामध्ये 550 झाड आहे.
550 झाडं लागवड केली आहे. आणि काय अंतराने आहे?
हे 16 बाय 16.
16 बाय 16 अंतर आहे. तर तुम्ही आता काही व्हिडिओ बघितले, शेतकरी बांधवांनी 12 बाय 12, 13 बाय 13, काही 15 बाय 15.
हो. 12 13, 15 बाय.
तर त्या बागेमध्ये आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये आणि तुमच्या उत्पन्नामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
माझ्या इथे उत्पन्न आजपर्यंत हे 12 वर्षाचे झाड आहे, फक्त उत्पन्न म्हणजे 15 टनाच्या वर झालेलं नाही आहे. यावर्षी सरपासून मी ट्रीटमेंट घेतली तर उत्पन्न थोडं चांगलं दिसत आहे आणि मॅच्युरिटी दिसत आहे झाडामध्ये, याआधी नव्हती.
हा, फांद्या, फळ फांद्या जास्त दिसतंय.
हो, फळफांद्या जास्त दिसत.
आणि आपलं फळ पण हार्वेस्ट झालं यावर्षी चांगलं.
हो, चांगलं.
तर आता आपण जे बोललोय की 16 बाय 16 अंतर चांगलं की 12 बाय 12 अंतर चांगलं, काय वाटते तुम्हाला?
हो. हो. 16 बाय 16 चांगलं वाटतं.
16 बाय 16 चांगलं, बरोबर आहे. 16 बाय 16 चांगलं. सगळ्यात मेन विषय म्हणजे सगळ्या शेतकऱ्यां बांधवांसाठी, कारण मला जे विचारतात शेतकरी की आम्ही पण 12 बाय 12 लागवड करावी का, तर 12 बाय 12 लागवड ज्यांना करायची त्यांनी 12 वर्षाच्या वर उत्पन्न घ्यायचं नाही, 12 वर्षापर्यंत उत्पन्न घ्यायचं, नंतर बाग बदलून टाकायचा.
घ्यायचं.
आणि ज्यांना आपल्या मुलांना बागेत खेळवायचंय त्यांनी 16 बाय 16, 18 बाय 18 लागवड करावं, किंवा नातवांना जर खेळवायचं असेल तर 20 बाय 20 करा, म्हणजे तुमचे नातवंड राहेपर्यंत पण बाग राहील.
बाग राहील.
असं ते बागेचं आयुष्यमान ठरते अंतरावर.
तर हा एक विषय झाला. आता तुम्ही म्हणताय की तुमच्या बागेत उत्पन्न ह्या 500 झाडामध्ये 15-16 टन हे लास्ट वर्ष निघालं.
15 टन, 16 टन लास्ट.
त्याच्या आधी तुमचं उत्पन्न किती येत होतं, किती टन निघत होतं याच्यामध्ये?
आदली जे बाग होती याच्या आधीची, त्यामध्ये 50 टन 60 टन पर्यंत निघत होतं.
हा, ह्याच जागेवर दुसरी बाग आधी म्हणजे बाग होती.
हे हो, ह्या आधी बाग होती तर आता 15 टन पर्यंत शेवट उत्पन्न झालेलं आहे इथं, 16 टन पर्यंत.
आणि मला म्हणायचं की या बागेमध्ये आपला 16 वर्ष किती 12 वर्षाचा बाग आहे, तर मागच्या आपण 6 वर्षापासून हा धरतोय, तर मागच्या 5 वर्षातलं याचं उत्पन्न ॲव्हरेज काय निघायचं दरवर्षी?
12 वर्षाचा बाग आहे. हो. ॲव्हरेज दरवर्षी 10-12 टन.
10-12 टन.
हो.
म्हणजे शेतकरी बांधवांनो, आपल्या 4 एकरमध्ये यांना 10 ते 12 टन उत्पन्न दरवर्षी व्हायचं. यावर्षी ते 16 टनावर पोहोचलं, पण 16 टन पण खूप कमी आहे.
16 टनवर कमी आहे.
त्यातलं यांचं म्हणणं आहे की पलीकडचा जो भाग आहे तोच इथे फुटला होता, 100-125 झाडं, बाकी याच्यातले 30 दोन म्हणजे झाडं किती, हा 200-400 झाडं आहे.
हो. 100 झाडाचं 2-2.5 टन. 400 झाडामध्ये 2-2.5 टन.
बाकीचे 400 झाडं म्हणजे 500 झाडांची संख्या आहे टोटल. तर 400 झाडामध्ये 2-2.5 टन आणि बाकीच्या याच्यात 12-13 टन निघला होता, म्हणजे तिकडेच जास्त निघला होता.
तिकडे जास्त नाही
तर हे कमी अधिक फुटणं, हे जे एकच बाजू फुटते दुसरी बाजू नाही फुटत, कमी झाडं फुटते, हे असं काय होते?
परत.
तर प्रत्येक झाडाचं आपलं घेण्याची क्षमता, आपटेक क्षमता हे वेगवेगळी असते.
क्षमता वेगवेगळी असते
आपलं लक्ष पाहिजे प्रत्येक झाडावर की कोणत्या झाडाला आपल्याला न्यूट्रिशन कमी जास्त होते का, काडीमधलं स्टोरेज कसं आहे, जमिनीचं स्ट्रक्चर वेगवेगळं असते, तर ताण वेगवेगळा द्यावा लागेल का.
झाडावर. हो. वेगवेगळं आहे. हो.
म्हणजे ठिबकने आपण जेव्हा तानावर सोडतो तर कोणता भाग कधी तानावर सोडायचा आहे हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे एकाच आपल्या 4 एकरमध्ये जर 2 एकर वेगळं आहे, 1 एकर वेगळं आहे आणि 1 एकर वेगळं आहे, तर वेगवेगळी त्याला ट्रीटमेंट ठेवावं लागेल, तेव्हा ते आपण सक्सेस होऊ याच्यामध्ये.
वेगळं आहे. बरोबर.
सगळा बाग एक at a time one time फुटेल. आणि वन टाइम जर हा बाग फुटला तर ह्या बाग बघून तुम्हाला लक्षात येईल की बागेमध्ये एका झाडाला निदान 6 ते 7 कॅरेटचं उत्पन्न निघायला पाहिजे.
हो. 7 कॅरेट निघाला पाहिजे.
7 कॅरेटचं उत्पन्न निघायला पाहिजे एका झाडाला, म्हणजे 3500 कॅरेटमध्ये माल निघायला पाहिजे.
हो. 3500 कॅरेट माल निघाला.
आणि त्याचं जर टनामध्ये आपण मोजलं तर 70 टनमध्ये आपल्याला माल निघाला पाहिजे.
मोजलं 70 टन निघाला पाहिजे.
तर तो आपण तुम्ही याच्या आधीचा जो बाग होता तिथे 60-65 टन निघत होता म्हणताय, म्हणजे ते बरोबर होतं.
हो. निघत होता. बरोबर.
पण आता तेव्हा होत होतं ना, आता का होत नाही? तर तेव्हाचं क्लायमेट आणि आताचं क्लायमेट खूप बदल झालेला आहे.
खूप बदल झालेला आहे.
जे वातावरणातले बदल, किडींचा प्रादुर्भाव वाढलाय, पावसाची अनिश्चितता झाली, त्याच्यामुळे अशा गोष्टी होते.
हो.
तर त्या वातावरणाशी आपल्याला भांडता येत नाही, पण त्याच्यावर उपाय काय शोधायचे, नवीन नवीन उपाय आलेले आहे ते आपल्याला ड्रीपची लाईन असो, ड्रीप टाकणे असो, शेणखताचा असो, काही नवीन प्रकारचे औषध डेव्हलप झालेले आहे ते असो, ते हे आपल्याला वापर करावा लागेल.
हो.
आता वडिलोपार्जित शेती करून उत्पन्न भेटणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला नवीन नवीन प्रयोग करावा लागेल, पीक बदल करावा लागेल, अंतर बदल करावा लागेल.
नाही.
तर या गोष्टीने आपण संत्रा बागेमध्ये किंवा कुठल्याही फळबागेमध्ये सक्सेस होऊ शकतो.
तर आपण आता यावर्षी याच्यामध्ये आंबेबार थोड्या प्रमाणात आहे, म्हणजे बऱ्यापैकी प्रमाणात आहे, तरीही आपण मृगबार आपण याच्यामध्ये घेणार आहे.
आहे, बऱ्यापैकी फुटलं आहे. घेणार आहे.
म्हणजे माझे व्हिडिओ बघून तुम्हाला ती हे मिळाली, चेतना मिळाली, माहिती मिळाली की एकाच वेळेस आपण 2 बार घेऊ शकतो, त्याचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट फक्त जमला पाहिजे आपल्याला.
सर, माहिती मिळाली. हो, दोन बार घेऊ शकतो. जमलं पाहिजे.
तर ते आपण ह्या वर्षी घेणार आहे पहिल्यांदा, जे की इकडे असं घेत नाही पण आपण घेणार आहे.
हो, बरोबर.
तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आतापर्यंत जे काही वॉटर सोल्युबल सांगितले, काही स्प्रे सांगितले, तुम्ही ते घेतले आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसतोय.
हो हो, दिसतोय.
अजून पण इथून पुढे आपण याला जे तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये पण सांगितले की काय स्प्रे घेणार आहे स्टोरेजसाठी, आपण याला परत एकदा रिपीट करतो. बूस्ट ग्लुको पोटॅश आणि 05234चे 2 स्प्रे घेणार आहे आणि आर्थोसिलिसिक ॲसिड OSA जे बऱ्याच कंपन्यांचं आहे ते चांगल्या कंपनीचं घ्यायचं आर्थोसिलिसिक ॲसिड, तर ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला फेरस हा घटक खूप महत्त्वाचा आहे. तर पाणी शेवटचं पाणी देईपर्यंत दोनदा तरी आपल्याला फेरस चिलेटेड फेरस 6% गेलं पाहिजे जमिनीतून. तर ह्या गोष्टी जर केल्या तर स्टोरेज खूप चांगला होणार आणि पहिल्या पावसावर आपला बाग फुटू शकतो.
हो,
तर अशा प्रकारे आपण करूया.
बरोबर.
आता मी जे तुम्हाला फोनवर माहिती दिली, बागेत येऊन दिली, ती तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला नाविन्यपूर्ण वाटली की नाही वाटली, याबद्दल शेतकरी बांधवांना थोडं सांगा.
हो,
म्हणजे
याआधी मला माहिती मिळत नव्हती प्रॉपर. मी याच्या आधी शिक्षण केलं आहे आणि शेतीकडे लक्ष देत नव्हतो. आता या वर्षीपासून दिलं मी तर 16 टनापर्यंत उत्पन्न घेतलेलं आहे. आता मी तुमचे व्हिडिओ बघून आणि फोनवर माहिती घेऊन जे ट्रीटमेंट केलं आहे त्यानं झाडामध्ये मॅच्युरिटी दिसत आहे आणि झाड चांगले दिसत आहे.
बरोबर, म्हणजे तुम्हाला सल्ल्याचं काय महत्त्व असतं हे लक्षात आलं, त्याच्यामुळे तुम्ही सल्ला कायम ठेवला आणि आज आपली भेट घडली.
सल्ल्याचं लक्षात आलेलं आहे. कायम ठेवला. भेट घेतली.
चला, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.